आणि आताचे सरपंच कसं झालं, त्याला एक तर जनरल नॉलेज नाही, काय नाही. तुमच्याकडून बोललं की हो तेरा बी, ह्याच्याकडून बोललं की हो तेरा बी. शासनाची जागा ऐकली हे म्हणतात का तिथं शासनाची जागा ऐकली आहे, देशमुखांना जागा ऐकली तिथे त्या चौकातली 5-5 लाख रुपये घेतले आणि त्यांचे भोगवटे. आणि आम्ही खरे वतनदार असून आम्हाला म्हणतात की तुमचं काही नाही.
आम्हाला माहिती मिळाली तीच बोलायला आम्ही, किंवा सरपंच असतील किंवा ग्रामपंचायत असेल किंवा हे लोकांना म्हणजे उद्योजक करून काहीतरी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
कोण म्हणलं त्यांनी मला?
काय त्यांनी म्हणलेत मला?
काय म्हणाला तुम्ही? तुम्ही काय म्हणला मला इथे विचारा. काय बोला
सरपंच म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करायला, वाढवायचा प्रयत्न करायला.
सरपंचाला ऐकणार म्हणायलो.
वाढवायचं असल्यावर मग सगळंच येते मला बी करायचं म्हणल्यावर. मी समजून सांगायला दोघाला पण, त्यांना बी तुम्हाला.
नाही, तुम्ही धमकी देऊ नका, ऐका का.
तालुका दिला.
मालकीची जमीन नाही ना कुणाच्या, मग खरेदी विक्री कशी होईल?
ते बी पुरावे देतो.
खरेदी विक्री कशी होईल?
इथंच आहे ना, एक मिनिट या इथं लवकर जरा केबिनकडे.
कोण आहे ते? सरपंच आहेत का? माहिती नाही बरं आपल्याला.
ओळख आहे की साहेब तुमची?
नाही नाही नाही, तसं नाही म्हणजे
आता ही एकच समाज आहे दोन्ही. वाद चालू आहे रिकामी. त्यांना तर सांगितलं समजून.
त्यावेळेस बी दिलेले ग्रामपंचायत ठराव घेऊन दिले.
अहो, सरपंचाने दिलं पण तिथं हातच आम्हाला देणार नाही. तुम्ही कसं
ऐका.
त्यावेळेस देत असताना कुठं दिले हा? ही लक्षात घ्या.
ऐका ना, दिली
खाली दिले की साहेब तिन्ही
आता दिले ते आजच्या तारखेत. पहिलं जिल्हा परिषदला दिले ते.
जिल्हा परिषदला.
जिल्हा परिषदला दिलं हो.
कार्यकारी अभियंता आहे, त्यांना बी दिलेली आहे. कार्यकारी अभियंता बांधकाम.
ती म्हणजे ती कार्यकारी अभियंता पंचायत समिती.
आजच्या तारखेत दिलेलं आहे, म्हणजे 21 तारखेला काहीतरी दिले.
विचारा
साहेबाकडे ज्यावेळेस आले आम्ही दोघ जण जाऊन इथं दिलं, पुन्हा जिल्हा परिषदला बी दिलेलं आहे.
आमच्या हद्दीत आम्ही करून
तिथं लवकर करा आमचं.
न्याय मिळावा बाबा. असला माणूस जर मरतय म्हणल्यास मग अवघडच झालं सगळं.
हे पत्र द्यायचं, मी डेप्युटी इंजिनियरला पत्र देतो.
आणि आता त्याने झेंडे इकडे आलं तर त्याला झेंडे त्या ह्याच्यात
असं काही कायदा सुव्यवस्था आणि शांतता भंग होईल अशा पद्धतीने तुमच्या ग्रामपंचायततर्फे होऊ नये अशी आमची म्हणजे तुम्हाला हे आहे, आव्हान आहे.
बरोबर आहे, त्यांना विचारा.
हा.
पहिलंच मी त्यांना सांगितलं होतं, आज सकाळी सुद्धा फोन केला होता बसून मिटवू म्हणून, भांडणं करू नका, अगोदर सांगितलं.
हा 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 नाही, पण तुम्ही धार्मिक तेढ निर्माण होतील किंवा महापुरुषाचा अवमान होईल किंवा काहीतरी होईल अशा पद्धतीने हे करूच नका ना. तुम्ही बांधकामाला परमिशन कुणा दिली तिथं बांधण्यासाठी? दिली का?
स्वतः अगोदर बांधलेला आहे.
नाही, त्यांनी
मी मान्य आहे ना, 81 ला बाबासाहेब
तसं नाही, ह्यांनी स्वतः अगोदर बांधलेला आहे, ते त्यांना जात व्हायला अगोदर आता.
हा.
ह्यांनी स्वतः जर समजा त्याच वेळेस बांधायली होती, वा इथं बांधू नका म्हणली असती तर ही वेळ येत नव्हती आज.
हा.
आली असती काही वेळ.
बरोबर बरोबर.
मग आता ही चुका दोघाच्या सुद्धा आहेत.
हो.
अहो चुका नाही, माझं जे काम आहे का, मी माझं वैयक्तिक
वैयक्तिक बाबासाहेबाचा झेंडा आम्ही बांधला.
बरं ऐका ना, ऐका सरपंच ऐका, त्यांनी जरी बांधलं असेल आणि
अहो बाबासाहेबाचा बांधला बरोबर आहे,
बरोबर.
आता जर ते रोडच्या हद्दीत येत असेल तर सगळंच काढून टाकायला लावू आपण, त्याचं काय अडचण नाही.
काय अडचण नाही,
हा,
डेप्टी इंजिनियरला पत्र घ्या, डेप्टी इंजिनियरला पत्र देऊन टाकू आपण.
चालेल.
चालतं,
असं माणसं मरेपर्यंत आंदोलन करण्याची वेळ येऊ नये तुमच्या
आमचा
ठीक आहे.
ग्रामपंचायतच्या कार्यकाला ह्याच्यामध्ये,
तुम्ही काय करा, अगोदर तिथं जा, ते हद्द
मी
असं वाटायला आम्हाला.
जा.
हा
हा वाटण्याचा प्रश्न तुम्ही आता कसा आहे न्यूजवाले आहेत, त्यांना
सोबत
हा
अगोदरच बोललो होतं, त्यांना ते घरच्यांनी समजून सांगितले
माणसं पाठवून द्या अगोदर पाणी.
नाही, त्यांनी आधी सांगितले मला की म्हणजे हा
की समाज काय दुसरा नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही एकच समाज आहे दोन्ही बी.
नाही, आम्हाला माहिती मिळाली तीच बोलायला आम्ही, किंवा
हा
जागा आहे आलो, मी माझं आत्मदान करायला आलो की माझा कुठून जागा आहे ती गावाला बोलतो.
सरपंच असतील किंवा ग्रामपंचायत असेल किंवा हे लोकांना म्हणजे उत्तेजित करून काहीतरी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
82
कोण म्हणलं त्यांनी म्हणालेत का?
काय त्यांनी म्हणलेत मला
काय म्हणाला तुम्ही?
काय
तुम्ही काय म्हणला म्हणाले ते विचारा, काय बोला की साहेब.
काय काय
सरपंच म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करायला, वाढवायचा प्रयत्न करेल.
सरपंचाला ऐकनात म्हणायलोय असं झालं.
वाढवायचं असल्यावर मग सगळंच येतंय मला बी करायचं म्हणल्यावर.
मग
मी समजून सांगायला दोघाला पण, त्यांना बी तुम्हाला
अहो त्यांचा संबंधच
नाही, तुम्ही धमकी देऊ नका.
मी हा
नाही हो सरपंच,
ऐका काय तुम्ही, ऐका सर, ऐका काय.
धमकीचा विषय नाही साहेब इथं.
अहो त्यांचा काय संबंध आहे?
मी समजून सांगितलं ह्यांना बी, आज सकाळी गावात जाऊन त्यांना बी सांगितलंय भांडणं करू नका.
अहो त्यांचा काही संबंध नाही सरपंच साहेब, त्या लोकांचा काय संबंध आहे? ती भाड्याची किरायची तट्टू आहे तर मी करेन, माझी जागा आहे.
हा ती असं बोला बोला, आले का, आले का लक्षात?
मी
ती किरायची तट्टू आहे तर मी माझी जागा आहे, मी तिथं मालक आहे, मी कब्जा केलाय.
मग तुम्हाला मी सकाळी काय सांगितलं फोन करून, ही काय म्हणाले तुम्ही फितवून द्यायला त्यांना म्हणून.
तुम्हाला कुठं बोलायला वाकडं की नाही फितूरच नाही.
मग
इथं कसं आहे,
नाही, सरळ सरळ व्हावं ना, समोरासमोर काय व्हायला ते.
मग तेच
हा
एकतर बीटीएमदार
मी
आमचं काम काय आहे?
ऐका ना, काय
हा
अहो तुमच्या अगोदर मी समजून सांगितलंय त्यांना.
झालंय, ऐका ऐका. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा जर ग्रामपंचायतीकडे राहिला असता तर आतापर्यंत ग्रामपंचायतीने कारवाई केली असती.
हा
केली असते. हा
हा विषय नाही आहे, हा हे डेप्टी इंजिनियरकडचा विषय
मी एकतर बांधकाम परवाना सुद्धा दिला नाही त्यांना.
हा हा हा
त्यांच्या हद्दीतला आहे. आणि हे विषय व्हायले विनाकारण इथं ज्याच्याकडे अधिकार नाही अशा ऑफिसला हे विषय व्हायले.
हा
अहो तुम्ही आता म्हणला
बरं एक मिनिट सांग,
नाही, पण आता सांगितलंय ना आम्हाला ही PNCच आहे मला आता.
आम्हाला की विषय, तुम्ही आता सांगितलं आम्हाला हे तुमचा विषय आहे म्हणून.
एक मिनिट सांगा, जिल्हा परिषदचा रोड आहे, इथं ग्रामपंचायतला येऊन आहे का फायदा?
तुम्ही पहिल्या सुरू जर म्हणला असता का ही आमचा विषय नाही,
काहीच विषय नाही ना.
ह्यांनी सांगितलं बांधकाम परवाना देऊ नका,
आम्ही त्यांच्यात बोकांडी जाऊन बसला असता.
ऐका ना, सरपंच
अजिबात दिला नाही मी
हम्म
नाही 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 नाही,
बांधकाम परवाना कसलाच दिला नाही त्यांना.
हम्म
पहिल्या सुरू ज्यावेळेस पत्र दिलेत का,
तुम्हाला पत्र दिलेले आहेत ना तुम्हाला, तुम्हाला असे नाही
हम्म
कुठं म्हणला तुम्ही हे 82 मध्ये हद्दीमध्ये आहे म्हणून?
दोन पत्र आहे ते सांगा बरं कुठं मला बँकेचा उल्लेख त्यांच्या जाऊन दरवाजा बसला तुम्ही.
हा 82 हद्दीमध्ये आहे, मग आम्हाला पहिल्या सुरू सांगितलं तुम्ही.
ऐका ऐका ऐका, बरोबर
सगळा मान्य आहे
अहो
आहे, ऐका
हम्म
एखाद्या नियमानं चालायला आपल्याला सुद्धा माहिती होत चालतात गोष्टी,
तुम्ही अगोदर पहिलेच आम्हाला हद्द काय करून दिले, आम्ही डोक्यात
बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही? आता पंचायत समितीला आलो
आणणार कशाला आला असता, आम्ही कशाला आला
ऐका,
बरं ठीक आहे सरजी, सरजी
आपल्याला कळालं जिल्हा परिषदचा रोड
हा डेप्टी इंजिनियर साहेबांकडे
फायनल निर्णय काय आताचा? म्हणजे यांना परावर्तन व्हायला पाहिजे आणि ह्यांनी कुठं सुद्धा असं व्हायला नाही पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, अशीच भूमिका सरपंच साहेब.
तुमच्या हद्दीत आहे ना,
मी
सरजी
करा.
त्यांच्या
100% सहकार्य.
सहकार्य करा, माणूस मिळाला नाही तर ते तुम्ही ती थडग्यामध्ये ह्यांनाच घालावं लागेल, अशी वेळ येऊ नये.
गावातल्या हद्दीत कोणाकोणाच्या असतात ते ग्रामपंचायतीला सांग. मला अजून कुठलंच पत्र नाही, ग्रामपंचायतीने त्यांनी आता
नाही नाही नाही, मी त्यांना आधीच सांगितले, स्पष्ट बोललोय,
गेल्या
हा
तुम्ही सगळा समाज एक आहे,
वर्षीपासून ही गोष्ट
गेल्या
हा
ती बी काय दुसरीच नाहीत आणि तुम्ही बी काय दुसरीचे
वर्षीपासून जर पोलीस केस
गेल्या वर्षीपासून ही कुटाणी चालू आहे.
नाव, तुम्ही सहमतीनं केलेलं आहे. पहिलं नारळ फोडायला स्वतः होती त्यांनी.
येस बर
हे नाही
हो का?
कशाच्याबद्दल?
त्या कटड्याबद्दल नारळ फोडायला सोबत होता का नाही आपण?
कोणाच्या? ते आपली ग्रामपंचायत आले तर तुम्हाला त्या कटडावर मी चढलो होतो, मी
हा.
गेल्या वर्षीपासून ह्यांनी
स्वतः त्यांचा आता ते काही
अहो ह्या
बोलू लागले ते.
संबंध नव्हता.
एक वर्ष लागतंय का तुम्हाला हद्द कायम करायला?
गोष्टी आता कसं झालंय साहेब, सगळे ह्यांचेच माणसं आहेत तिथं,
हा.
अहो हो सरपंच साहेब,
ते बी म्हणायत हां सहमतीनं ह्यांनी बनशी भाऊ काय म्हणले त्यांना कमी करायला लावा कटडा.
हम्म.
मी त्यांना फोन करून बाबा असं असं म्हणायत बाबा कमी करत आहो का तुम्ही, त्यांनी म्हणले आम्ही कमी करतो.
हम्म.
आता मी म्हणायत कसलाच ठेवायचा नाही कटडा,
आता जागा तर माझ्या माहितीने तिथं भरपूर आहे
जागाच नाही तिथं कशा ठेवाय.
जागा भरपूर आहे.
तुमच्या ह्याच्यामध्ये, त्या भरपूर जागा आहे. कुठलाही मोठा भव्य दिव्य होऊ शकते.
अहो त्या समाज मंदिरमध्ये म्हशी बांधतात आता, शेळ्या येतात, पाणी पाजल्यानं गेल्या सरपंचाला.
हा.
समाज मंदिरात
हा.
ती माणसं कुणाची आहेत? तुमच्याच आहेत का नाही?
कशाला काय करायचं? माणसं म्हणजे समाजाच्या गुलामीच्या काय करायचं?
ऐका ना, जाऊ द्या, काय अडचण नाही आपल्याला.
आम्ही रीतसर कारवाई करतो.
आपण रितसर तुम्ही डेप्टी इंजिनियरला पत्र देऊन टाका आणि कारवाई करून घ्या त्याच्यावर.
माझ्याकडे जे कागद लागते साहेबा देखच सांगायला तुम्हाला ओपन तुम्हाला काय आहे ते सहकार्य.
अहो तुम्हाला मग आमचं तर म्हणायला
हा. ओ ऐका, पुन्हा आम्हाला डबल डबल काही दुसरं बोलायचं नाही.
काहीच नाही.
अहो सहकार्य तुम्ही करायला हो, पण काय
हा.
तुम्ही करायला पण ती कसं कटाडा का निघालाय म्हणायला सहकार्य
कटाडा का निघ नाही हे आमचं म्हणणं आहे.
आपल्या हातातच त्या गोष्टी नाही तर आपण कसं काढू शकतो?
नाही, आता निघावंच लागेल ना कटडा, बरोबर आहे का? रस्त्यावर बांधण्याची परमिशन त्याला मिळू शकत नाही. आणि ती बी विषय असा आहे, महापुरुषाचं कुणी अवमूल्यन होईल अशा पद्धतीने करू शकत नाहीत.
म्हणून तर ती करा म्हणाले. ती जी आता करेल का एक आकड मग आम्हाला अडकवायचा प्रयत्न, आम्ही कायद्याच्या मार्गाने चालायला ना, आम्ही कायद्याच्या मार्ग
हा. ती बी करणारे बी अडकतील ना.
बिनधास्त मी तुम्हाला काय सांगितलं सकाळी बी कायद्यानं चला.
मग आम्ही इकडे आलो होतो का?
कायद्यानं चालतो.
मग इथं आम्ही जी काय रीतसर तुम्हाला साहेबांनी सांगितलं त्यांच्यासोबत जाऊन इथं लेटर द्या, दिलं लगेचच आम्ही.
आता आल्याच्या नंतर त्याने झेंडे उभा केले
मी किंवा नाही दिलो किंवा टाळायलो ह्या गोष्टी वेगळ्या राहिल्या.
आणि बीड जामदाराचं काम आहे काल आला आणि बीड जामदार पुन्हा काय म्हणतोय?
मग ते हो सर, ते कटडा तर आता थांब, बांधकाम स्टॉप ते निघाला पाहिजे, बरोबर? विनाकारण जर होत असेल, हा हा, म्हणजे त्यांचं क्लिअर झालं.
ऐका ना, तुम्ही काय म्हणता, ऐका ऐका, ज्याची हद्द असते त्यालाच ते अधिकार असतात, बरोबर
हा. हो, येस
पण मला काय
आहे.
येस.
म्हणायचं सर, ही वारंवार वाद होत असल्यामुळे तुम्ही एक पोलीस स्टेशनला एक पत्र द्या तुमच्या माध्यमातून आणि त्यांना बी
हां.
आता ते स्वतः पोलीसला पत्र देतात.
एक पत्र द्या.
ऐका तर,
तुम्ही ऐकून घ्या, तुमच्या कार्यालयाचं बी द्या.
ऐका, देतो मी, ते बी देतो. विषय असा असतो, ज्याची हद्द असते, आता समजा ग्रामपंचायतीच्या गावठाणात हद्दीत राहिलं असतं तर हेनी काढले असते. आता उदाहरणार्थ आपण भोकरंब्याला एवढं मोठं घर पाडलं, घरच पाडलं माणसाचं, पूर्ण घर पाडलं. हायकोर्टाचे आदेश आले, पाडून टाकलं आम्ही घर, की बाबा ह्या आपल्या हद्दीत आहे, आम्ही पाडून टाकलं. नंतर आता कुठं अतिक्रमण काढलं आपण, पानगावमध्ये अतिक्रमण काढलं,
हम्म.
शेऱ्याला
शिऱ्याला काढलं. जे आमच्या हद्दीत आहे ते आम्हाला काढता येते. आता जे आमच्या हद्दीतच नसेल तर ते अधिकार नाही ना.
आपल्याच हातीत आहे साहेब,
अहो, तुम्ही ग्रामीण रोड रेकॉर्डला त्यांच्या हद्दीत आहे.
रेकॉर्ड बघा ना, रेकॉर्डवर असतंय असं. हा, रेकॉर्डवर.
गायरा नाही हो
हा
बघून मी
साहेब, ते
हा,
बोलायलो.
हा.
रेकॉर्ड रस्ता आहे ना तिथं,
हम्म.
रस्ता आहे,
हा
रस्ता असल्यामुळे त्यांच्या
टोटल गायरा नाही ती.
हम्म.
हद्दीत येते
आलं
रस्ता त्यांच्या हद्दीत येते,
बांधकाम.
लक्षात हो माझ्या. काय नाही तर मग ते
ते आपल्या हद्दीत ना.
हे जे आहे
मग माणसाला अडचणीत आणायचं चालू आहे का मग?
बरं एक काम करा, आता ते मोजून झाल्यानंतर समजा थोडं बहुत
अडचणीत आता त्यांच्या हाताने यायचे,
हम्म.
भाग जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत काढा, राहिलेला पूर्ण भाग
समजून बसून तिथल्या तिथं गोष्टी मिटत्यात हो.
हा.
ग्रामपंचायतच आहे.
एवढ्या लांब पळायची गरजच नाही.
जेवढा भाग ग्रामपंचायतच्या हद्दीत
आता काय करा, तुम्ही
मी
येते
बांधकाम विभागाला भेटा, त्यांच्याकडून आधी काय
त्यांना सकाळीच फोन करून सांगितलं
थांबा एक
ते बांधकाम
ह्या सगळ्याच्या मध्ये आम्ही
सर, हो सरपंच
स्टॉप होत
अडकायला.
साहेब, तुम्ही काय करा, जेवढा भाग ग्रामपंचायतच्या हद्दीत येते तेवढा तुम्ही काढा.
हा
हा आता ते मोजून काढतील की तेवढं.
हा
ग्रामपंचायतच्या हातात फक्त गावठाण आहे, त्यांना बी माहीत आहे.
अहो गावठाणामध्ये तुम्ही काय सांगायला, जेवढा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येते.
नाही नाही, ते ग्रामपंचायतच्या नाही.
ते ग्रामपंचायतच्या हद्दीत येतच नाही
नाही, ते रस्त्याला लागून आहे
नाही.
कसलंच.
हा.
ती आहे तहसीलदार, ते महाराष्ट्र शासनाचं गायरान आहे ती टोटल, आणि चौक बी महाराष्ट्र शासनाच्या गायरानात आहे.
कसलं शेतकरी गेले पूर्ण बघून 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 आले.
जर ह्यांच्याकडे कबाली आहेत, पण ती कबाली आता सगळ्यांना माहीत आहे कशी आहे ती.
म्हणलं ना.
लय अवघड विषय होऊन बसतो.
पण काय आहे ते स्टॉप करून तिथं होता ना होता कामा नये कुठलंही म्हणजे अवैध पद्धतीने किंवा काही.
कसं आहे,
आणि एवढंच.
आम्ही तर स्पष्ट सांगायला त्या माणसाला बुवा
ज्याच्या हद्दीत आहे त्याला आम्ही पत्र देतो, तुम्ही पाठपुरावा करा त्यांच्याकडे.
हा, आणि जी करायले त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे सर.
चालूच आहे.
जी करायलेत आता एवढं जर कायद्याच्या पलीकडे जर कायदा कुणी हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ओके ओके,
हा, असं.
100% सहकार्य आहे. फक्त भांडणं होऊन मी त्यांना सकाळपासून सांगायलो बा बसून मिटू
मग आम्ही कुंकड आला, आम्ही सरपंच कुंकड आलो, आम्ही रेणापूरलाच आलो ना, आम्ही भांडणं करलो का?
आलाव तुम्ही, पण मी सकाळी फोन केल्यावर तुम्हाला काय म्हणलं,
बरं जाऊ द्या, तुम्ही अगोदर पोहोचा तिथं, त्याच्याशिवाय हद्द फायनल होणार नाही. कारण ऐका ऐका, रोड पासून 60 फूट म्हणल्यानंतर पलीकडची घरं बी दिसायला, 60 फूट म्हणल्यानंतर लय अंतर होतं ते.
आणि याला पत्र द्या.
अहो अतिक्रमच रस्त्यावर केलंय,
60 फूट म्हणजे 20 मीटर, 20 मीटर घरं बी येतील त्यात काही एखाद्या वेळेस ते घर राहते.
पडू द्या हो, ह्यानं सगळं पडू द्या साहेब, पडू द्या.
एखाद्या गरीब माणसाचे धंदे आहेत तिथं,
तिथं सगळं फुकट आलेलं आहे, सगळं रस्त्यावर लोक आहेत, लेकराला शाळाला जायला येणार.
वारकाचे धंदे आहेत सगळे, त्याच्यामुळं आम्ही स्टॉप केलं होतं त्यावेळेस बाबा हे बिचारे गरीब लोक उठतेत
नाही उद्या
80 फुटाचा रोड आहे, ही जी गेलाय का आपला उदगीरची मधला 80 फुटाचा आहे रोड, पंतप्रधान
करून खाणारे, मग ह्यांचा वाद व्हायला ती दुसरी बेरोजगार जी कमवून खाणारे आहेत
60 फुटाचा रोड
बरोबर.
लोक ती उठायलेत.
आहे तो,
इकडचा आहे आपला
हा हेतू आहे आमचा.
तेच
खानापूर आहे का, ती
ते करण्याचा काय
तेच सांगायला
80 फुटाचा आहे,
हेतू आहे तुमचा?
तेच तर
कोणता कट्टा आपण कुठं करा म्हणायला लागलो
ते म्हणजे
साठचा
ना,
हां हां,
कमी केला का?
आपण मुळामध्ये ह्यांनी डॉक्टर बाबासाहेब
60चा आहे ते, 80चा नसते, 60चा असते. 60 फूट म्हणजे 20 मीटर जवळपास.
केलाय
20 मीटर
आंबेडकरांचा पुतळा केला,
केलाय.
म्हणजे तुमची घरं बी येतात तिकडची काही, तर ते बघा आणि तुमच्या हद्द फायनल करून घ्या.
त्याच्यानंतर लगेचच वर्षानं असेल 2 वर्षानं असेल
काय नाही साहेब, आमचं
उद्या कोणाचं घरी
लोकशाहीर अण्णाभाऊ
घर पडलं पडू द्या, पण
पडू नये, बरोबर आहे का?
साठेचा तिथंच केला चिटकूनच, ही असा ही असा.
लोकाला जाऊ द्या ना, सरळ मार्गाने जाऊ द्या ना, पडू द्या आमच्या घर पडलं तर काय आम्हाला दुःख नाही, आम्हाला दुःख नाही म्हणजे
आम्ही सोबत नारळ फोडायला होता त्या कटड्याच्या पूजेला, ह्यांनी दुसऱ्या दिवशी भांडणं केली.
चालतंय सर, ओके. हो, जास्त वेळ न घेता काय ते यांचं पत्र बरोबर आहे का? हे नेते
हो, डेप्टी इंजिनियरचं पत्र आम्ही डेप्टी
तुम्ही
अध्यक्ष महोदय.
इंजिनियरला देतो, आम्ही पत्र
त्यांना पत्र द्या.
हां,
ईमेल करतो त्यांना. तुम्ही अगोदर हद्द फायनल
नाही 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 नाही, तुम्ही हे डायरेक्ट हे हार्ड कॉपी द्या ना.
नाही नाही, पोलीस स्टेशनला एकदा पत्र,
मेन कुठे नाहीत ना पोलीस स्टेशनला.
पोलीस
आता काय म्हणा
पत्र तयार करून देऊ तुम्हाला.
स्टेशन गोलमाल करा काल
मॅडम हो बाई, डेप्टी मॅडम, डेप्टी इंजिनियर साहेबाला एक पत्र द्या त्या दोन्ही अनुषंगाने.
आणि बीड जामदार बी
आणि ह्याला
असंच टाईप करायचं साहेब.
गप्प बशाची भूमिका आहे.
बीड जामदार माझ्या अंडर येत नाही हो.
तुम्ही पोलीस स्टेशनला पत्र द्या, आम्ही तिथं बोलून लगेच करून घेतो
तसं ना मी तर दिले मी तक्रार हो.
नाही नाही, जी प्रोसिजर अतिक्रमणाची जी आहे हद्द फायनल होते, हद्द फायनल झाल्यानंतर पोलीस स्टेशनला पत्र देतात की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या, असे नियम आहेत.
प्रोटेक्शनचा विषय नाही, ही विवादित जागा असल्यामुळे तिकडे जायचंय. एक वर्ष झालं हद्द का कायम झाली नाही हे आमचं म्हणणं आहे पहिल्यापासून.
लेकराचे डोसके माणूस मेल्यावर पुन्हा हात तयार व्हायचे का?
हा, ज्या वेळेस माणूस पेट्रोलची बाटली घेऊन आले त्यावेळेस हद्द कायम होऊ लागले, वर्षभर का बरं झालं नाही?
कवा होणार? आणि पुन्हा म्हणतो रस्त्यावर, मग रस्त्याला अधिकार दिला का त्याला बांधाय कटाडे शासनानं?
काहीच विषय नाही.
अधिकार नाही रस्त्यावर बांधायचा, रस्त्यावर बांधायचा अधिकार नाही.
हा, मग हेच म्हणालो ना,
आणि ते कसं आहे ना, ह्याचा रस्ता जर त्यांचा बांधकाम विभागाचा असला तर त्यांनाच बोलावं लागेल.
मग गँग मेन पिंग
काय साहेब,
त्यांना एक पत्र द्या.
त्याला कोण
काही गोष्टी
आता साहेबांना बोलले तर साहेब बी पत्र देऊ लागले.
आता काल तुमच्या लक्षात आलं का?
साहेब कसं आहे, काही गोष्टी तुम्हाला बी कळना झाल्यात का किंवा आम्हाला बी कळना झाल्या. ही गोष्टी माणूस ज्या वेळेस इथवर येते आत्मदहनाच्या हिशोबाने काहीतरी त्यांना लयच हे झालं असेल म्हणूनच येते ना.
शांत त्रास व्हायला ना. आता जाणीवपूर्वक सकाळी आलो त्या कटाड्यावर बांबू नेऊन पोलीस स्टेशन मध्ये आमच्याकडे तक्रार आली नाही पंचायत समितीकडून, पंचायत समिती मला बँड शिवून पत्र आलं नाही, मग माणसानं आत्मदहनच करायचा विचार आला ना.
ते लक्षात घ्या, तुम्ही जो अर्ज दिलेला आहे तो संबंधित ग्रामपंचायतच्या हद्दीतला विषय आहे, त्यांना पत्र देणं गरजेचं आहे आम्हाला. तिथून त्यांनी रितसर त्यांना पत्र दिलेलं आहे की त्यांची हद्द आहे, त्यांनी काढून घ्यावं.
आता माझं स्पष्ट म्हणणं असं आहे, आता जे अनुषंगाने आलं ते नेते बांधकाम स्टॉप झालं पाहिजे आणि असं हो हे झालं नाही पाहिजे, बरोबर आहे का?
या शर्मा साहेब या. या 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 मध्ये या.
हो ना.
विषय मिटला पाहिजे. ओके.
बसा, थांबा जरा 2 मिनिट.
अरे काय तुम्ही सहकार्य करणार गेला आणि काय म्हणते त्याला, रस्त्यावर जर अतिक्रमण होत असेल तर तुमच्याकडे तक्रार येऊन बी
मी बीट जमा झालं.
साहेब, आता कसं आहे, रस्त्यावर अतिक्रमण केलं आम्ही पोलिसाचं काम आहे का ते काढायचं मला सांगा?
पण
आम्ही बंदोबस्त प्रोटेक्शन देऊ आम्ही तुम्हाला.
कायदा व सुव्यवस्था नाही, कायदा व सुव्यवस्था बिघडत असेल तर
तुम्हाला आम्ही 100% 50 पोलीस देऊ, काय पाहिजे प्रोटेक्शन देऊ,
ते सांगायला ना, यांच्याकडे संबंधित डिपार्टमेंट पोलीस प्रोटेक्शनसाठी अर्ज देते,
हां,
आम्ही प्रोटेक्शन देऊ, त्याच्याबद्दल
त्यावेळेस येतात.
कायदा व सुव्यवस्था बिघडत असेल तर किंवा ते भविष्यात जर त्याचं वादळ निर्माण होणार असेल तर
वाद नाही. अतिक्रमण काढा म्हणतात, अतिक्रमण आम्ही काढू शकतो का मला सांगा?
नाही, तुम्ही फक्त पोलीस प्रोटेक्शन
हो
हां, प्रोटेक्शन देऊ त्यांना, काही वाद नाही.
इथला आहे.
काय आता त्यांनी बॉटल घेऊन आले, ते आले, काय अवघड आहे की झाले सगळे.
तर साहेबाला वेळोवेळी मला आज मी आलो तर तिथे बांबू लावले, त्या भीतीला लावले, म्हणजे मानसिक त्रास दिले ना, म्हणजे मला मानसिक त्रास ते बी जामदार आहे, त्याला
हां, असं होता का म्हणे ना, म्हणजे
तर मला काय म्हणायचं साहेब, ऐकून घ्या.
सांगितलं
आता हे झालं त्यांचा विषय. आता ह्यांनी जर रोडवर उद्या टपरी टाकली
पण त्यांना एक निरोप द्यायला
झाली पाहिजे.
पुन्हा काय होतं साहेब,
हां
काहीच करू नका म्हणा तिथं सध्या.
महापुरुषाच्या झेंड्याचा अवमान,
हां
सांगितलं.
पुन्हा पुन्हा गावाच्या हिशोबाने अजून कुठाने ते लय कुठाना महाराष्ट्रात
हां,
त्याला ते
बाबासाहेब
बरोबर आहे का?
करायचंय म्हणून मी टाळायला.
करण्यापेक्षा आपलं काय म्हणणं आहे,
झेंडा म्हणजे काय आता अस्मितेचा आणि ह्याचा प्रतीक आहे, त्याचं अवमूल्यन थोडं बी झालं
मला ते पाडायचं होतं सगळं, मला
त्यांनी काय केलं
तर येऊ शकते.
पाडायचं होतं. एक वर्ष दम होता मला,
माहित आहे का
ऐका, आता एक तो विषय जो आहे की नाही,
म्हणजे मला प्रवृत्त करायला म्हणजे ह्या जा करा म्हणून, तरी तुम्हाला मी वेळोवेळी मला तुम्हाला हां
नाही, तुम्ही परावर्त व्हा, प्रवृत्त होऊ नका.
डेप्टी इंजिनियरला एक पत्र देतो दोन पत्र जोडून की आपल्या हद्दीतला आहे असं ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे, तर लवकरात लवकर अतिक्रमण काढण्याची
म्हणजे हुकुमशाही शासन.
हो साहेब?
कारवाई करावी म्हणून.
आता पानपट्टीची हाईट किती असते मिनिमम? आपण जे